नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ई स्टडी सर्कलवर आपल्या एज्युकेशन चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आजचं जे लेक्चर आपण बघणार आहोत ते पर्सेंटेज पर्सेंटेज काढणं आपण शिकणार आहोत आणि अत्यंत सोप्या पद्धतीनं आणि इंट्रोडक्टरी लेक्चर आहे. या लेक्चरमध्ये आपण जे बघणार आहोत ते म्हणजे इंट्रोडक्शन बघणार आहोत, पर्सेंटेज काय असतं आणि जे पर्सेंटेज टेबल असतं ते सुद्धा आपण याच्यामध्ये बघणार आहोत आणि काही एक दोन तीन एक प्रश्न आपण जे त्याच्यावरती आधारित आहे ते आपण या पार्ट वनमध्ये बघणार आहोत आणि याच्यावरती जे आहे समोरचे पार्ट लवकरच मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. पुढच्या पार्ट्समध्ये आपण जे की सराव करूया प्रश्न उत्तरांचा जे विचारलेले आहे. आता सध्या आपण पहिले आपल्या बेसिक आयडिया पर्सेंटेज काय असतं, टेबल काय असतं, कशाला म्हणतात ते आपण सर्व याच्यामध्ये क्लिअर करूया. जरी तुम्ही नवीन युजर असाल, फर्स्ट टाईम जर तुम्ही चॅनलला भेटत असाल तर खाली रेड कलरचं बटन आहे, त्याला क्लिक करून तुम्ही सबस्क्राईब करून घ्यावं, जेणेकरून तुमच्या यूट्यूबमध्ये लेक्चर तुम्हाला दिसेल. तर आता वेळ न घेता आपण या लेक्चरकडे वळूया. तर सर्वप्रथम जे आहे आपला जो टॉपिक आहे तो कुठला आहे, पर्सेंटेज आहे. Okay, percent. What is the meaning of this percent? काय मिनिंग आहे? पर म्हणजे डिव्हिजन होतं, भागाकार होतं आणि सेंट म्हणजे काय, हंड्रेड. म्हणजे हंड्रेडने आपल्याला काय द्यायचं आहे प्रत्येक संख्येला, ज्याचे पर्सेंट काढायचं असते त्याला आपल्याला त्याचं हंड्रेड काढायचं असते. त्याचं पर्सेंट काढणं म्हणजे काय काढणं, त्याचं डिवाइड बाय हंड्रेड काढणं. ओके, तर हा जो बेसिक कन्सेप्ट आहे हा लक्षात घ्या. पर्सेंट, पर मीन्स काय तर डिव्हिजन आणि सेंट म्हणजे काय, हंड्रेड. सेंट म्हणजे काय, सेंट पर्सेंट म्हणजे hundred percent. Okay, cent percent आपण म्हणतो ना, म्हणजे हंड्रेड पर्सेंट. त्याचप्रमाणे पर्सेंट म्हणजे काय, पर म्हणजे डिव्हिजन आणि सेंट म्हणजे काय, हंड्रेड. ओके, आता आपण काही सिम्पल सिम्पल पर्सेंटेज बघूया जी आपल्या डेली लाईफमध्ये आपल्याला जनरली येतात. ओके, जसं की कुठल्याही संख्येचं जर आपल्याला दहा टक्के काढायचं असेल, सपोज मला शंभरचे दहा टक्के काढायचे, शंभरचे दहा टक्के किती होतील, शंभरचे दहा टक्के म्हणजे किती, आपल्याला डायरेक्टच आपण करतो ना, शंभरचा दहा टक्के म्हणजे दहा. ओके, शंभरचे वीस टक्के म्हणजे किती, वीस. हे आपण डायरेक्टली आपण करू शकतो. ओके, वीस. पन्नास टक्के म्हणजे किती होईल शंभरचे, शंभरचे पन्नास टक्के म्हणजे पन्नास. ओके, तर त्याचे अर्धे. तर हे झालं, आपण हे डायरेक्टली आपल्याला विदाऊट एनी कॅल्क्युलेशन हे शंभरनं आपण डायरेक्टली करू शकतो. शंभरचे दहा टक्के दहा, शंभरचे वीस टक्के वीस, पन्नास टक्के पन्नास, पंच्याहत्तर टक्के सेवन्टी फाईव्ह. हे इझी आहे. ओके, पण काही जर दुसरी संख्या आली तर मग आपल्याला काढायला त्याच्यामध्ये गडबड होते. तर जर आपल्याला आता वीस टक्के काढायचे असेल शंभरचे, तर आपण जर मॅन्युअली पाहिलं तर कसं करतो आपण, वीस पर्सेंट ऑफ दस जे की नंबर दिला आहे तो नंबर सपोज हंड्रेड आहे, तर वीस टक्के आपल्याला काढायचे शंभरचे. आपण काय करतो मग वीस गुणिला वन बाय हंड्रेड म्हणजे काय? पर्सेंट म्हणजे काय? Division by hundred. Okay, किती झालं ते? दोन भागिले दहा म्हणजे one by five. Okay, one by five वीस टक्के कोणाचे? शंभरचे. शंभरचे वीस टक्के काढायचे झाले तर one by ten into two म्हणजे किती मिळाले? One by five. आता जर मला शंभरचे वीस टक्के काढायचे असेल तर शंभर गुणेला मी करेल किती? वन बाय फाईव्ह म्हणजेच किती मिळेल मला? शंभर भागिले पाच म्हणजे किती? वीस मिळाले. ओके, तर अशा पद्धतीने आपण डायरेक्टली काढू शकतो. त्याच्यानंतर जर आपल्याला आता समोर जर आपण पाहिलं याच्यामध्ये जर आपल्याला दोनशेचे वीस दोनशेचे आता आपल्याला काढायचे, दोनशेचे आपल्याला किती काढायचे? वीस टक्के. ओके, दोनशेचे मला किती काढायचे? वीस टक्के. इथं वीस टक्के आपण पाहिलं, आता आपल्याला नंबर आहे दोनशे, त्याचे आपल्याला किती काढायचे? वीस टक्के काढायचे. दोनशे गुणेला ट्वेंटी डिवायडेड बाय हंड्रेड. दोनशेचे वीस टक्के म्हणजे किती होईल? दोनशेचे दहा टक्के म्हणजे किती? वीस. तर वीस टक्के किती व्हायला पाहिजे? चाळीस. ओके, आले चाळीस. तर असं हे फॉर्म्युला होतं. जर आपण त्याला डायरेक्टली कन्वर्ट करत गेलो, दोनशेचे दहा टक्के म्हणजे किती? वीस. वीस गुणिला दोन म्हणजे किती? चाळीस. हे सुद्धा आपल्याला मिळतं. ओके, त्याच्यानंतर पाचशेचे जर आपल्याला वीस टक्के काढायचे असेल किंवा तीस टक्के काढायचे असेल, कसे काढाल? पाचशेचे तीस टक्के, पाचशेचे तीस टक्के, पाचशे गुणिला तीस भागिले शंभर. हे प्रॅक्टिससाठी आहे, जेणेकरून ज्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाही त्यांचे कन्सेप्ट याच्याने क्लिअर होईल. इथून झिरो झिरो कटला, पाच तिरिक किती? पंधरा. तर हे झाले दीडशे. तर अशा पद्धतीनं निघून जाते. पाच गुणिला तीस म्हणजे किती निघाले? दीडशे. ओके, त्याच्यानंतर जर आपल्याला पाचशेचे जर आपल्याला पाचशेचे जर आपल्याला काढायचे आहे चाळीस टक्के. ओके, तर आता किती निघेल? चाळीस टक्के ना भागिले शंभर करायचं, शून्य कटला शून्य कटला. ओके, पाच चौक वीस म्हणजे किती? दोनशे. तर ही झाली एक पद्धत. आता आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीकडे वळूया. जर आपल्याला पाच टक्के काढायचे आहे, कशाचे? शंभरचे. शंभरचे पाच टक्के म्हणजे किती? One by twenty. Okay, five divided by hundred म्हणजेच किती? One by twenty. एक टक्का म्हणजे किती? याला आपण कन्वर्ट करू फ्रॅक्शनमध्ये. वन टक्का फ्रॅक्शनमध्ये आणि डेसिमलमध्ये याला कन्वर्ट करू. वन टक्का म्हणजे किती? फ्रॅक्शन होईल त्याचं one by hundred, division by hundred is equals to one टक्का म्हणजेच किती? One by hundred. One by hundred म्हणजेच डेसिमलमध्ये किती? Zero point zero one. हे झालं डेसिमलमध्ये, हे डेसिमल. ओके, आणि हे फ्रॅक्शनमध्ये, अपूर्णांकमध्ये. ओके, आणि हे जे आहे ते डेसिमल पॉईंटमध्ये. त्याच्यानंतर वन पर्सेंट झालं, त्याचप्रमाणे फाईव्ह पर्सेंट जर काढायचं झालं तर किती होईल? फाईव्ह पर्सेंट फाईव्ह पर्सेंट जर आपण काढलं तर किती होईल? Five divided by hundred. Five divided by hundred म्हणजेच किती होईल? पाच एक पाच आणि पाच वीस शंभर. ओके, पाच गुणला वीस, वीस पंचे शंभर होतात ना, म्हणून काय झालं? One by twenty. Okay, one by twenty म्हणजेच किती? वन डिवायडेड बाय ट्वेंटी म्हणजे zero point zero five. Okay, हे झालं पाच percent. One by twenty, one by two म्हणजे किती? झिरो पॉईंट फाईव्ह आणि वन बाय ट्वेंटी म्हणजे किती? Zero point zero five. त्याच्यानंतर दहा टक्के, दहा टक्क्याला आपण कन्वर्ट करू शकतो. जर आता कुठलेही आपल्याला पर्सेंटेज काढायचं तर multiplied by one by twenty केलं तर पाच टक्के निघेल, multiplied by one by hundred केलं तर वन टक्का निघेल, किंवा multiplied by zero point zero one केलं, झिरो पॉईंट झिरो फाईव्ह केलं टेन टक्का. दहा पर्सेंट म्हणजे किती? दहा भागिले शंभर. दहा भागिले शंभर म्हणजे किती? One by ten. One by ten म्हणजेच किती? One by ten one by ten म्हणजे झिरो पॉईंट वन. त्याच्यानंतर बारा पॉईंट पाच टक्के याचं जे कन्व्हर्जन होईल ते कशामध्ये होईल? बारा पॉईंट पाच बारा पॉईंट पाच भागिले शंभर याला आपण अपूर्णांकमध्ये कसं लिहू शकतो? तर बारा पॉईंट पाच न लिहिता आपण याला पंचवीस भागिले दोनसुद्धा लिहू शकतो. म्हणजेच किती होते? बारा पॉईंट पाच पंचवीस भागिले दोन गुणिला किती? One by hundred. Okay, म्हणजेच किती? पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, म्हणजेच किती मिळाले आपल्याला? One by eight. तर वन बाय एटने जर आपण डायरेक्टली मल्टिप्लाय केलं, सपोज आपल्याजवळ एखादी संख्या आहे चारशे, चारशेचे मला बारा पॉईंट पाच टक्के काढायचे आहे, तर चारशे गुणिला काय करायचं? डायरेक्टली वन बाय एट, आठ आठ पंच चाळीस, तर डायरेक्टली आपल्याला किती मिळतात? पन्नास. ओके, ते मिळालं त्याचे वन बाय एट म्हणजेच किती? बारा पॉईंट पाच टक्के. यालाच जर आपल्याला डेसिमल पॉईंटमध्ये लिहायचं असेल तर वन बाय एटचं किती होईल? वन बाय एट म्हणजेच किती? Point zero point one two five. हे पण आपण याला मल्टिप्लाय केलं तर डायरेक्टली आपल्याला मिळून जातं, किंवा मग एक घर समोर नेलं तर इथे पॉईंट दिला तरी जमतं. त्याच्यानंतर अजून बघूया आपण समोर, जेणेकरून आपले जे काही कन्सेप्ट आहे ते क्लिअर व्हायला पाहिजे. आता ट्वेंटी पर्सेंटला आपण कसं लिहू शकतो? ओके, ट्वेंटी पर्सेंटचं फ्रॅक्शन इक्विव्हॅलंट काय होईल? Twenty divided by hundred. Twenty divided by hundred म्हणजे किती? वीसनी जर भाग दिला हंड्रेडला तर किती होईल?
वीस भागिले हंड्रेड म्हणजे वन भागिले one by five. One by five म्हणजेच किती? जर डेसिमलमध्ये आपण त्याला कन्वर्ट केलं वन बाय फाईव्हला तर किती येईल? वन बाय फाईव्ह म्हणजे काय? Zero point twenty, point twenty. शंभर आजचं असंच होईल ना, इथे इथे दोन शून्य आणि खाली हे दोन शून्य वरती घेतले आणि खाली पाच म्हणजे किती होईल? पाच, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, दोन शून्य जास्तीचे घेतलेले आहे म्हणून काही दोन घर सोडून पॉईंट. ओके, अशा पद्धतीने ते कन्वर्ट होईल. हे झालं ट्वेंटी पर्सेंट. त्याच्यानंतर मग समोर ट्वेंटी फाय पर्सेंट याचं कसं कन्वर्जन होईल? ट्वेंटी फाय पर्सेंट जर घेतले आपण तर किती होईल? ट्वेंटी फाईव्हचं याचं conversion twenty five divided by hundred म्हणजेच किती? ट्वेंटी फाईव्ह इथं केलं मी डिवायडेड बाय हंड्रेड म्हणजेच किती आलं ते? One by eight, one by five, पंचवीस चौक शंभर, one by four. Okay, one by four म्हणजेच किती होतं? Point twenty five, zero point twenty five म्हणजे किती? ओके, हे झालं पंचवीस टक्के. त्याच्याप्रमाणे नंतर जर आपण पाहिलं समोर पन्नास टक्के, पंचवीस नंतर नंतर जर आपण पाहिलं पन्नास टक्के तर पन्नास टक्के म्हणजे किती? One by two. Okay, किती येते? वन बाय टू, पन्नास भागिले शंभर म्हणजे किती? One by two. One by two म्हणजेच किती? वन बाय टू म्हणजेच किती करावं लागेल? पॉईंट झिरो पॉईंट पन्नास. Okay, zero point five zero म्हणजे किती आलं ते? पन्नास टक्के. डायरेक्टली जर मल्टिप्लाय केलं कुठल्याही संख्येला झिरो पॉईंट पन्नासने तर इथे मिळते आपल्याला पन्नास टक्के, किंवा मग वन बाय टू करायचं मिळून जाते. पन्नास टक्के झालं. त्याच्यानंतर पंच्याहत्तर टक्के कसे काढाल? पंच्याहत्तर टक्के जर काढायचे असेल तर काय कराल? पंच्याहत्तर भागिले शंभर म्हणजेच किती? Three by four. Three by फोरनं जर मल्टिप्लाय केलं तर डायरेक्ट पंच्याहत्तर मिळतात, किंवा मग आपण फ्रॅक्शननी नाही करायचं, डेसिमलनी करायचं असेल तर पॉईंट सेवन्टी फायने मल्टिप्लाय करायचं. ओके, त्याच्यानंतर ऐंशी टक्के म्हणजे ऐंशी भागिले शंभर, ऐंशी टक्के ऐंशी पर्सेंट काढायचे असेल तर किती? ऐंशी भागिले शंभर, ऐंशी भागिले शंभर म्हणजेच किती? वीसचा भाग जातो म्हणजे चार भागिले पाच. ओके, फोर बाय फाईव्ह निघतात. ओके, एक तर फोर बाय फाईव्हनं तुम्ही डायरेक्टली काढू शकता. कुठल्याही संख्येचं ऐंशी टक्के जर काढायचं असेल तर त्याला multiplied by four by five करून टाका, निघून जातं. किंवा मग पॉईंट एट झिरोनं त्याचं मल्टिप्लिकेशन करा. पॉईंट एट झिरोनं करणं थोडं डिफिकल्ट होऊन जाते, फोर बाय फाईव्हनं डायरेक्टली आपल्याला ॲन्सर निघते. हे झालं ऐंशी टक्के. अजून आपण समोर बघूया, ऐंशी टक्क्यानंतर जर आपल्याला नव्वद टक्के काढायचे असेल तर मग कितीने करावं लागेल? याच पद्धतीने तुम्ही सर्वांचे काढू शकता मॅन्युअली. याची तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल, येऊन जाईल तुम्हाला. ओके, एक दोन वेळा प्रॅक्टिस करून घ्या. नव्वद भागिले शंभर म्हणजे किती? स्वतः कागद पेनवर प्रॅक्टिस करा म्हणजे ते क्लिअर होईल. नऊ भागिले दहा, तर नऊ भागिले दहानं मल्टिप्लाय करा, नव्वद टक्के निघून जातं. ओके, किंवा मग काय करू शकता, पॉईंट नाईननी सुद्धा मल्टिप्लाय करू शकता. त्याच्यानंतर मग शंभर तर वनच असते. ओके, वनने मल्टिप्लाय केलं की शंभर निघतं. एकशे पंचवीस, एकशे पंचवीसचे कसे काढाल, एकशे पंचवीस भागिले किती, शंभर. एकशे पंचवीस भागिले शंभर म्हणजे पंचवीसचा जर भाग दिला तर पंचवीस पाच सव्वाशे आणि पंचवीस चौक शंभर म्हणजे फाईव्ह बाय फोर येतं. फाईव्ह बाय फोरला जर आपण याच्यामध्ये कन्वर्ट केलं तर एक तर फाईव्ह बाय फोरनं डायरेक्ट मल्टिप्लाय करा नंबरनी, ज्या नंबरचं एकशे पंचवीस टक्के काढायचं आहे फाईव्ह बाय फोरने त्याला काय करायचं, मल्टिप्लाय करायचं, किंवा मग वन पॉईंट ट्वेंटी फायने त्याला मल्टिप्लाय करायचं, one point twenty five. Okay, हे पण इझी आहे वन पॉईंट ट्वेंटी फायनं मल्टिप्लाय करणं. दीडशे, दीडशेसाठी काय, एकशे पन्नास, एकशे पन्नास भागिले शंभर म्हणजेच किती, किती येईल आता सहा, सहा भागिले चार. ओके, म्हणजेच किती, सहा भागिले चारनं मल्टिप्लाय करा जर दीडशे टक्के काढायचे असतील तर, किंवा मग काय करू शकता वन पॉईंट फिफ्टीने मल्टिप्लाय करू शकता. ओके, दोनशे टक्के म्हणजे मग दोनने मल्टिप्लाय करावं लागेल. ओके, किंवा मग multiplied by two, multiplied by two असेल ना, दोनशे भागिले शंभर तसंच येईल, दोन असेल, आणि त्याच्यामध्ये सुद्धा पॉईंट फ्रॅक्शनमध्ये फ्रॅक्शनमध्ये टू पॉईंट झिरो, ओके, टूनेच करावं लागेल. तर अशा पद्धतीनं आपण हे पाहिलं. आता सपोज आपल्याला आठशेचे पंच्याहत्तर टक्के काढायचे आहे, तर कसे काढाल, आठशेचे पंच्याहत्तर टक्के एक्झाम्पलमध्ये पाहूया आपण. पहिलं आठशेचे पंच्याहत्तर टक्के काढा, आठशेचे आपल्याला किती काढायचं आहे, पंच्याहत्तर टक्के, सेवन्टी फाय पर्सेंट काढायचे. आठशेचे पंच्याहत्तर टक्के कसे काढाल, डायरेक्टली ओरली काढू शकता. आठशेचे एक टक्का किती असतं, आठ असतं, आठ गुणिला पंच्याहत्तर म्हणजे जे येईल ते झालं त्याचा ॲन्सर म्हणजे सहाशे. ओके, आठ गुणिला पंच्याहत्तर तसं पण काढू शकता, किंवा मग पंच्याहत्तर टक्क्या म्हणजे किती, आठशेचे आपल्याला पंच्याहत्तर टक्के, आठशेचे जे पन्नास टक्के होतात म्हणजे किती होतात, चारशे होतात, आणि दोन पंचवीस टक्के मग किती होईल, दोनशे होईल. ओके, पंचवीस प्लस पन्नास टक्के म्हणजे किती झाले, सहाशे झाले, हे तुम्ही काढू शकता. ओके, आणि पंच्याहत्तर टक्के म्हणजे आपल्याला एक दुसरी मेथड माहीत आहे, पंच्याहत्तर टक्के म्हणजे थ्री बाय फोर होतात, आठशेचे थ्री बाय फोर तुम्ही करू शकतात. ओके, असे तीन चार मेथड आहे, कुठली जो जे तुम्हाला योग्य वाटेल त्या मेथडनं तुम्ही करा. आठ तिरिक चोवीस, चोवीसशे भागिले चार म्हणजे किती आले, सहाशे आले. ओके, सर्व अशा पद्धतीने आपण इझिली आता पर्सेंटेज काढू शकू. त्याच्यानंतर अजून एखादं एक्झाम्पल आपण करून पाहून घेऊ. दोनशेचे जर पंच्याहत्तर टक्के काढायचे असेल तर किती येईल पहिल्या मेथडने, दोनशेचे जर पंच्याहत्तर टक्के आपल्याला काढायचे, दोनशेचे दोनशेचे आपल्याला किती काढायचे, पंच्याहत्तर टक्के. ओके, दोनशेचे पंच्याहत्तर टक्के म्हणजे दोनशेचे पन्नास टक्के शंभर, शंभर आणि पंचवीस टक्के म्हणजे पन्नास, पन्नास अधिक शंभर म्हणजे दीडशे, ओरली आपण काढलं. त्याचप्रमाणे दोनशेचे आता दोनशेचे पंच्याहत्तर टक्के, पंच्याहत्तर म्हणजे किती, दोनशे गुणिला असं पण करू शकतो आपण पंच्याहत्तर भागिले शंभर, हे मॅन्युअल मेथड झाली, याने तुम्ही काढू शकता. दुसरी मेथड म्हणजे दोनशे गुणिला काय करू शकता, पंच्याहत्तर भागिले तीन न करता किती, थ्री बाय फोर करा डायरेक्टली. ओके, चार एक चार, इथे किती आले, चार पंचे वीस, पन्नास गुणिला तीन म्हणजे किती आले, एकशे पन्नास. ओके, किंवा मग जे फ्रॅक्शन आहे त्याचा पण यूज करू शकता. फ्रॅक्शन किती होतं सेवन्टी फाय पर्सेंटसाठी, zero point seventy five, zero point seventy फायनं multiplication करा, ते थोडं डिफिकल्ट होईल. तर ह्या दोन्ही मेथड तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर जर आपल्याला एखाद्या संख्येचं बारा पॉईंट पाच काढायचं आहे, शंभरचे जर बारा पॉईंट पाच काढायचे तर किती येईल, बारा पॉईंट पाच येईल, मल्टिप्लाइड बाय वन करायचं फक्त. दोनशेचे बारा पॉईंट पाच करायचे असेल तर दोनशे जर बारा पॉईंट पाच काढायचे असेल तर शंभरचे किती येतात, बारा पॉईंट पाच, तर दोनशेचे किती येईल, पंचवीस येईल, डबल करायचं. किंवा मग मॅन्युअली काढायचं असेल तर बारा पॉईंट पाच म्हणजे किती असतात, बारा पॉईंट पाच म्हणजे वन बाय एट. ओके, आता कितीचे काढायचे आहे, दोनशेचे, दोनशे गुणिला काय करायचं, वन बाय एट. ओके, तर दोनशे गुणला वन बाय एट म्हणजे कितीचा भाग जाईल, आठ पंच चाळीस. ओके, जो काही भाग जाईल कितीचा जाईल, पंचवीसचा भाग जाईल. पंचवीस आठ किती होतात, दोनशे होतात ना, पंचवीस आठ दोनशे, आलं किती उत्तर डायरेक्टली पंचवीस. हे पण मेथड आहे. ओके, जे तुम्हाला सुटेबल पडेल ते तुम्ही यूज करू शकता, डिपेंड करतो तुमच्या प्रॅक्टिसवर. आता एखादा अजून प्रॉब्लेम बघूया. जर चाळीसचे आपल्याला पन्नास टक्के काढायचे, चाळीसचे पन्नास टक्के किती होईल, चाळीसचे पन्नास टक्के, चाळीसचे दहा टक्के म्हणजे चार आणि चार पंचे वीस, चाळीसचे किती काढायचे आपल्याला, पन्नास टक्के. चाळीसचे पन्नास टक्के म्हणजे किती निघेल, वीस. डायरेक्टली आपण डायरेक्टली अर्धे केले तरी आपण काढू शकतो. किती आलं, वीस. चाळीसचे पन्नास टक्के, चाळीसचे पाच टक्के म्हणजे किती होईल मग, चाळीसचे पन्नास टक्के म्हणजे वीस, पाच टक्के म्हणजे किती, दोन होईल, एक झिरो निघून जाईल. त्याच्यानंतर अजून आपण एक्झाम्पल बघूया. जर असं विचारलं चाळीस हे पन्नासचे किती टक्के आहे, चाळीस हे पन्नासच्या किती टक्के, आता जर चाळीस हे पन्नासच्या किती टक्के असा प्रश्न येत असतो पेपरमध्ये, किती टक्के आहे चाळीस हे पन्नासच्या किती टक्के आहे, तर काय करायचं, चाळीस भागिले पन्नास, चाळीस भागिले पन्नास, शून्य शून्य कटला, किती आला, four by five, four by five multiplied by किती, hundred, four by five multiplied by hundred म्हणजे पाचशे, चार भागिले किती पाचशे, म्हणजेच दोन भागिले अडीचशे, म्हणजे एक एक भागिले किती एक भागिले एकशे पंचवीस, वन म्हणजेच किती? ऐंशी टक्के. Okay, one four by five गुणिला हंड्रेड मल्टिप्लाइड लगेच जाईल ना, म्हणजे पाचशे नाही चुकलं इथे, परत करतोय. चाळीस हे पन्नासच्या किती टक्के, किती टक्के हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. काय करायचं? चाळीस भागिले पन्नास म्हणजे किती आला? शून्य शून्य कटला, four by five multiplied by किती? हंड्रेड. आपण खाली मल्टिप्लिकेशन केलं होतं, चुकलं होतं, वरती करायचं. चारशे भागिले पाच, चारशे भागिले पाच म्हणजे किती? चारशे भागिले पाच म्हणजे किती? ऐंशी. तर चाळीस हे पन्नासच्या किती टक्के आहे जर असा प्रश्न आला तर किती टक्के आहे? ऐंशी टक्के आहे. सिम्पल आहे ते. त्याच्यानंतर नाय नव्वद नव्वद जर आपण पाहिलं तर हे ऐंशीच्या पेक्षा किती टक्के आहे? ओके, मॅक्झिमम किती आहे? नव्वद हे नव्वद हे ऐंशीपेक्षा किती टक्क्यांना जास्त आहे? नव्वद हे जे आहे ऐंशीपेक्षा ऐंशीपेक्षा कितीनं जास्त आहे? ओके, कितीनं जास्त आहे असं जर विचारलं, असा प्रश्न असतो पेपरमध्ये, कितीनं जास्त आहे? नव्वद हे ऐंशीपेक्षा कितीनं जास्त आहे? यासाठी काय फरक काय? ऐंशी आणि नव्वद याच्यामध्ये कितीचा फरक आहे? दहाचा फरक आहे. ओके, दहाचा काय याच्यामध्ये डिफरन्स आहे. सरळ सरळ काय कोणासोबत विचारलेलं आहे? नव्वद हे ऐंशीपेक्षा विचारलं आहे ना, ऐंशीपेक्षा विचारलेलं आहे म्हणजे जास्त, तर किती होईल? ऐंशी दहा भागिले दहाचा डिफरन्स आहे म्हणून काय करायचं, इथे दहाचा डिफरन्स आहे, दहा भागिले ऐंशी गुणिला शंभर, तर वन बाय एट इंटू शंभर, वन बाय एट इंटू शंभर म्हणजे किती आले ते? बारा पॉईंट पाच. वन बाय एट म्हणजे किती होते? बारा पॉईंट पाच. तर ते जी सारणी आहे ते तुम्ही पाठच करून घ्या. वन बाय एट म्हणजे किती होते? बारा पॉईंट पाच. पुष्कळ ठिकाणी त्याचा यूज होतो जेणेकरून तुमचा स्पीडअप वाढेल. तर नव्वद हे ऐंशीपेक्षा कितीनं जास्त आहे? तर बारा पॉईंट पाचनं जास्त आहे. कमी जर विचारलं नव्वद हे ऐंशीपेक्षा कितीनं कमी आहे असं जर विचारलं तर मग काय कराल? दहा भागिले काय कराल? नव्वद. आता कितीनं कमी आहे विचारलं आहे, नव्वद हे ऐंशीपेक्षा कितीनं कमी आहे? दहा गुणिला शंभर करायचं. कमी विचारलं तर झिरो कटला, हा झिरो कटला, शंभर भागिले नऊ किती येतं? शंभर भागिले नऊ, शंभर भागिले किती आलं ते? नाईन आलं, म्हणजे अकरा पॉईंट अकरा टक्के येते ते जवळपास. ओके, तितक्यानं ते कमी आहे. तर हे एक लक्षात ठेवायचं, जर जास्त विचारलं, जे पेक्षा विचारलं असते याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं, नव्वद हे ऐंशीच्या किती टक्के जास्त आहे. याच्यामध्ये जर विचारलं नव्वद हे ऐंशीच्या किती टक्के जास्त आहे, कोणाच्या विचारलं ऐंशीच्या, म्हणून ऐंशी खाली घ्यायचं. नंतर विचारलं ऐंशी हे नव्वदच्या किती टक्के कमी आहे, ऐंशी हे ते उलटं केलं तसं होते ना. ओके, ऐंशी हे नव्वदच्या किती टक्के कमी आहे, तर नव्वद नंतर मग खाली घ्यायचं, हे लक्षात ठेवायचं मांडणीवरून. तर अशा पद्धतीनं आपण या लेक्चरमध्ये जे बेसिक आपले फंडे होते ते आपण क्लिअर केले. अजून तुम्हाला काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. आम्ही नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करूया. पुष्कळशा कमेंट येतात तरी आम्ही जास्तीत जास्त कमेंटचे तुम्हाला रिप्लाय देतच असतो. अजून तुम्हाला काही डाऊट असल्यास अवश्य तुम्ही कमेंट करा, जेणेकरून तुमचे डाऊट्स क्लिअर होऊ शकेल. जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्यावं, कमेंट कराच, तुम्ही शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत हे फ्री एज्युकेशन पोहोचू शकेल आणि कमी वेळामध्ये त्यांचा अभ्यास होऊ शकेल. So thanks for watching. Like करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.